नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी हिरा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Get Fit Life with Hira. Weight loss किंवा फिटनेस रिलेटेड अनेक प्रश्न लोकांच्या मनात असतात, जसं की can you eat junk food and still lose weight? No. Will unplanned and excessive cheat meal hinder your result? Absolutely yes. Can you change yourself without changing your habits? Never. आजच्या घडीला लोक आपली फिटनेस जर्नी अनेक कंडिशनसोबत स्टार्ट करतात, जसं की मी चहा सोडणार नाही, मी गोड खाणं सोडणार नाही, मी सकाळी लवकर उठणार नाही, मी व्यायाम करणार नाही, पण मला weight loss करायचा आहे. आणि हाईट म्हणजे त्यांना असेही लोक भेटतात जे त्यांना सांगतात की तुम्ही जंक फूड खाऊन weight loss करू शकता किंवा व्यायाम न करता weight loss करू शकता. लाईक सिरियसली, मी हे नाही म्हणणार की तुमचा weight loss होणार नाही, होईलही कदाचित, पण तो weight loss सस्टेनेबल असेल का? तो तुमचा weight loss दीर्घकाळ टिकणारा असेल का? तुमचा हा जो माइंडसेट आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे. त्यामुळे आपला माइंडसेट चेंज करणं खूप जरुरी आहे. काही लोकांना असं वाटतं की मी नवीन गोष्टी अडॅप्ट करणार नाही, पण माझी फिटनेस जर्नी, हेल्थ जर्नी मात्र चांगली झाली पाहिजे. मी माझ्या फिटनेस जर्नीवरून किंवा माझ्या एक्सपिरियन्सवरून तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुम्हाला weight loss करायचा असेल तर तुम्हाला नवीन गोष्टी अडॅप्ट कराव्या लागतील, तुम्हाला काही सॅक्रिफाईस करावे लागतील, बॅड हॅबिट्स सोडून द्याव्या लागतील, तरच तुमचा हेल्दी weight loss होऊ शकतो. मला तुम्हाला काही छोट्या छोट्या टिप्स द्याव्याशा वाटतात, जसं की तुम्ही तुमचा माइंडसेट पूर्णपणे चेंज करा, तुमच्या हेल्थकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही तुमचा चेंज करायला हवा. सकाळी लवकर उठा, व्यायाम करा, गोड खाणे पूर्णपणे बंद करा आणि जर तुम्हाला गोड खावेसे वाटले तर तुम्ही ते दिवसभरात खाऊ शकता, पण रात्री ते खाऊ नका. पोर्शन कंट्रोल करून खा आणि आणि जास्तीत जास्त पाणी प्या. रात्री सातच्या नंतरनं काही खाऊ नका. सात ते आठ तासांची झोप नक्की घेत जा आणि तुमच्या रुटीनमध्ये छोटे छोटे बदल जर केले तर तुम्हाला चांगला सस्टेनेबल रिझल्ट नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच हेल्थ रिलेटेड टिप्ससाठी चॅनलला फॉलो करा. Thank you.